काय नाटक आहे.
चला तुम्ही चालू आहे.
हो, जा. बरं झालं ना पडलं तर पिणाऱ्यापेक्षा असा खर्च साखर कमी का खाते? अरे भूक खायला खाते कोण हंग जेवायला आलाय.
पैसे देणे काय नाही दे तर हा येते ना साकना खाते बस.
ही थंडीवाली माराशी हिंनी.
ते पहिला तर की मी वारी नाही कोणला.
तू नाही फोन करते त्याला याशी याला का नाही खास त्याला वाराशी. मी तर कहू फोन नाही करी, फोन करते कहू तरी.
तर शल बघ अजून येते बघ दोन मिनिट.
अरे ते तर एवढं वेळ आहे ना, पाच मिनिटं झालो ना, आठला ना नऊला येईल डबं बावी तर त्याला होते नाही काय जापल ते हात तालीस.
आयला मी पडलो तर हे माया वार्ता करतीन.
चायला मी पडलो तर माया वार्ता करते नाही.
चला मी चाललो आहे.
अरे ये होता हा बायकोचा फोन आला काय पडला, पाच पाच मिनिटं बायकोचा फोन येते. अरे काय बायकोचा भैर झालाय.
आपण लगीन तर आधी करीन मी.
हा?
रोज रोज कवरी पिवाशी.
अरे हा तो खाव नाही तर डगन जाव. मी लो गेलो की बाबूला फोन करतो स्वप्नीलला कुठं आहे तर
हॅलो
कुठं हर
बंदरावर.
अरे नोक पुसलं शेंद्रावर आणि तू काय करतो बंदरावर? हे हट.
हा हा आलो आलो.
हा ये लवकर. काय मागवायला पाहिजे का रे? टाकणं चिकन लॉलीपॉप. हा दे दे ऑर्डर दे.
नको जाम खर्च होते अरे.
अरे ऐंशी दे पंच्याऐंशी बे काय काय रे पोरांना
अरे तू सबनेला बोलली तर पण पैसे भरील ना नीट.
पैसे बिसे मनांगाच नाही अहो पान खाऊन लांब तुमची कामं.
पण मावर पैसे नाही मिळत.
अरे उदार मागू भीक तर भीक करेटी रंगीत आयला तर. अरे बायकोचा फोन आला सांगते ना ते सुखीच ना हंगत, ज्याची बायको मुखी तो माणूस सुखी.
मानमुखी बायको करणार काय? <laughs>
जरा तुला एक माहिती आहे का?
नाही माहिती आहे. हांग हांग. अरे माणूस शिकवा लागले तुला काय वाटते?
मला बरं वाटते. काय तर बोल ना.
काय? हा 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 ठीक आहे ठीक आहे. आपण काय करू दे डहाणूला आवाला महानाची हान
हम्म
स्कॉर्पिओ घेऊन जाऊ,
कोणती कोणती आहे तांबरी का लाल?
काली घेऊन जाऊ.
अरे तुम्हाला अंगीला कशी दारू पिऊ नका, तुम्हाला जाम झाली आता. तुमच्या जवळ कशी स्कॉर्पिओ आली?
मी तुला सांगेल तर नाही हे राहणार फक्त साखर खाते ये पिया नी हे हा हा ये.
मामा.
हम्म.
अरे, दारू अवरी वाईट तरी नको पितंकला.
दारू वाईट नाही, दारू प्रेमापेक्षा श्रेष्ठ.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
काही काय?
बघ, प्रेमन राजा सुद्धा गुलाम होते.
हा.
दारू पिल्यावर गुलाम सुद्धा राजा होते. समजलं का?
हम्म.
दारू पिणारा माणूस कव खोटं बनी.
तुला
त्याला खरं न काय न खोटं काय समजनी.
हम्म.
दारू पिणारा माणूस कव कोणची सुगली करीनी. तो स्वतः काय बोलते ते त्याला समजनी, तर बेसा ऐकून सुगली कव करील. दारू पिणारा कव कोणचा विश्वासघात करीनी.
का काय?
त्यावर कोणी विश्वास नाही ठेवी. दारू पिणारा कव पोरेचे बानगडीं बरं कव पोरेचे मगाना गणी.
हे होऊ नाही शक.
अरे, त्याला गावांचा काला कुत्र नाही विचारी, ते पोऱ्या काय विचारतील? अरे, माल कुठल्या पण ती एक इंस्टाग्रामला खतरा दिसते.
अरे, नगिना झाली ना रे तुमची, अजून मार्गी येऊन भरल्या ते क- सुधरा आता तरी. हं.
याचं काय घेते, फोटो बघ.
भारी आहे. अरे, तुम्हाला सांगितलं ना या गोष्टी मला आवडत नाही, तरी त्या त्या घेऊन भरल्या. खरं सुधरा.
अरे, असं मरून देस, तुम्हाला नाव हंग काय आहे तर.
बा दिसते.
हा, दाखव.
हम्म, नाव नाव ना मिनल मेहता, गुजराती गाणी आहे. हम्म.
अं, मी आलो हा जरा वॉशरूम जाऊन येते.
मग त्याला
हा, मुत्रा जाऊन येते, आलो.
<laughs> No, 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 no.
बड़ा हरामी हो बेटा।
अरे, काय रे, गेलो तुला वाढ टाकून.
अरे, वेरी दोघ रोज रोज पितन कमी खर्च होते. अरे, आपला पगार कवरा थोडं पैसे शिल्लक राहिलं पाहिजे.
हा.
मग काय लहान गाईला रोज पितन दोघ हा पेरी नाही. अरे, देवन बाबाजी बघ.
हा.
जाम सुधरले.
काय बोलता?
तर येतो नी कव गरा किंवा हनला फक्त पितन.
बाप.
हंगे शा वेरी चल, मी जाते जरा हा.
हा, ठीक आहे.
बरसात के मौसम में हम्म, तन्हाई के आलम में.
काय रे, श्रावण चालू आहे ना?
काय म्हणता?
अरे श्रावण चालू आहे ना, तू दारू पितो तो.
अरे बाई, दारू शाकाहारी.
हट.
ही गवहीन बनते.
तुला कोणी सांगितलं?
अरे मला सगळं माहिती आहे, दारू शाकाहारी नाही काय?
का अरे ते होर काल रात्री लेट आलो ना कामावर मी.
हा.
तर जांभू आहे बाबा विषय ती आहे.
हा.
अरे ते भूत नाही का दिखलं म्हणा.
हा हा.
तर साप फाटून आठ झालं माया.
कहो.
आधी घाबरा वाटते म्हणा.
कहो होतं भूत?
काय माहिती, दोघ जण होती.
हा काय?
तर
अरे कदन आली भूत?
नाही तर काय.
अरे ही लफडेवाली, ही रांडेची राशी बैठाला येतन.
मग का?
भूत मी तर काय नाही, भूत म्हणजे गावांशी प्रेमवाली. कदनची आली भूत?
मी नुसतं घाबर मग.
मनांग ना तू.
अरे गावानी आठवण आलं, तुझी बायको गावांची ना?
हो कलर.
तुला जाम एक्सपिरियन्स आहे.
No, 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 no.
जा तू जरा घरात, तुला टाइम झाले ना, जा. भूत दिसली तर हांगा म्हणा. जाम पिली आज.
नी.
तर बा जवळजवळ दीड खांबावा आला.
अरे तुम्ही तीन ना ग्लास पिले.
नी.
आम्ही दोघच ना खपिले दारू.
अरे माया सहावा गलास ये.
अरे नी रे राजा.
नी नी.
ने एक घे, एक बिये मागविले थांब.
नी मन मी चाललो, मान जाम झाल्यात बाई, जाम पिली.
अरे त- विरा का?
मी चाललो माय घरा, मान जाम झाल्यात.
अरे यो ना.
आलो, दहा मिनिटं आलो. हे कुठं गेला?
अरे ते मेरा पल्ला माजून.
कवरी पिली जाऊन तर.
अरे बघ, ग्लास वरद टाकून पडलाय.
थांब, त्या फोन करते.
हं? काय रे?
अरे कट रे.
मी चाललो घरा.
अरे रांडाच्या तुझे घरा भलो काय माणूस आहे रे.
हं? दोन बिरहान कोण आला नाही पाहिजे तिसरा. काय तर. काल तोंड्या चढलाय झाडावर, खाली हाय मगर.
हट, पासवर्ड मी नाही पूर्ण करणार, दारू कर तू.
तीन मधला एक चान्स गेला तुया, आता दोन न वळलेन. पासपोर्ट पूर्ण कर. काळतोंड एक सरळाय झाडावर, खाली आहे मगर.
हट, हा तुम्ही मुद्दाम पासवर्ड ठेविता मला इजवाला का? मी नाही हंगणार. हट, माई काय मारायला का? हट, उघडदार.
लास्ट चान्स आहे. आता पासपोर्ट पूर्ण नाही शेला तर दोघं बियर पिहू. काळ तोंड्या सरळाय झाडावर, खाली आहे मगर.
रांड सालाय दार, असं तरी दारू कर.
<laughs> No, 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 no.
मी आलो बाथरूम जाऊ ना.
हा, जा.
अरे मामा, तुझी बायको आले.
अरे बायको येऊन दे ना, तिला मिनी करून आणले का माणूस येऊन करून आणले?
अरे पोलीस आले ना बंदूक घेऊन.
अरे पोलीस येऊन दे, आपू कोणच्या बापाचं घेऊन खातो, आपू आपल्या घरा भलव.
अरे मामा, आई आले काठी घेऊन.
<laughs> No, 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 no.
पहिला दारू पिलं का टेन्शन कमी व्हा असं.
हा.
आता दारू पिलं का टेन्शन वाढते.
तुला
मागे तरी झाले पैसा थोडं खपताय. पहिला दोन क्वार्टर पिऊ असं तरी मी जागेन आला असं नसं.
हा, आता?
आता एक ग्लास पिलं तरी माजवते.
हो काय?
अरे दारू तरी माग झाले. अरे पहिला साकण्याला चिकन मटन मावर चांगलं चांगलं खावाचो मी.
हा, मग आता काय झालं? आता काय झालं?
माय बापाई दारू माग झाले. दारूला पैसा नाही का साकण्याला पैसा नाही. पहिला पिवायला भलो का हा दोघं दोघं तिघं तिघं पोर येऊन जुळला बाहाशी.
आता?
तर दारू माग झाले. Earlier I used to forget my problems after drinking.
आता?
तर दारू माग झाले.
अरे चला फोन कर, येते का बघ.
अरे येतं का?
हा हा चालेल.
बरं.
बाबा तुम्ही सांगता जमणार नाही.
कंगाल आहे का ते कंगाल?
अरे कंगाल आहे. अरे पण पैसे करते काय?
ते कोणी बायको कमाविते, तो कमाविते आणि पगार ते.
गरम तर देईनी मग ते समजणी नाही तर रेल्वेवाल्या जोडीला पिवायला बरं पैसा हात ना.
हा, तो कोण आहे ते जलसा त्याला पैसे नव्हतं.
हा, ना आपल्या जोडीला पैसे नव्हतं. आला जो विचारा तो कंगाल आहे.
हा.
अरे खपले छापते.
काय सांगताय?
हा आत येणार नाही बतो.
हा का?
हम्म. मी नाही सांगितलं नाही येईल. अरे मला माहिती आहे येईल तू.
हम्म.
असे कमी आहे सगळी पैशाची आहे. शेठ माणूस आहे ह्यो.
ते का नाही.
असं गलास आला गलास आहे ना रे.
काय ग्लास हाय कर आहे जा आणलं ग्लास ग्लास आणलं ग्लास.
ग- गलास आहे ना. गलास आण जरा.
हम्म.
अगं किलो होणार आहे वन.
मानव का वाटते ऐकलं वाटते म्हणून.
चल बाई, माई बायको फोन करीन जाते. हम्म.
थांब थांब, अरे तुला सडे, थांब थांब थांब, जाऊ नको.
अरे मी बाई बस का.
अरे नाही नाही, मी सोडतो तुला, मी सोडू का?
अरे अरे बाई बस का, मान काय झाले बाई, अरे मी जाईन बरं. अरे बरा ना. हे बघ कोणाला ऐकू होतं ह्यो. काय दाखवलं मी तुम्हाला. चला आता आम्ही असेच जोडला जाते असे नाही. तर आज मला रिअलाईज झाले दारू जाम बेकार. मी दहा बारा वर्षापासून अं, म्हणजे पिते बियर, क्वार्टर, विस्की. तर अं, माय बऱ्या व्हिडिओ तशा हान. तर मला वाटलं की आज सांगावं सबनला का दारूहीन आपलं संसारावर लक्ष नाही रे, पैसं खपसन, आपण फॅमिलीला टाईम देऊ शकू नाही, कामावर लक्ष नाही दे. तर मी हा आज ठरविले का आता मी दारू होरीन. तर आता मी या व्हिडिओ तर ह्या बनविणार नाही, दारू मी होरीन.
ओय.
रुको जरा, सबर करो.
झाला जुगाड.
तुला पैसे नव्हतं ना.
अरे मागिली उधार मागिली एकावर. आयला जाम तलप ना ती.
आय आयला मी नुसतं व्हिडिओ बनवायला लागलो. चल.